W C L अधिकाऱ्यांच्या आशिर्वादाने कोळसा खाणीतून लाखोचा भंगार चोरी. तीन लाखाच्या भंगारांसह एक ट्रॅक जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. शिरपूर पोलिसांची कारवाई. वेकोलीच्या कोळसा खाणीतून लाखो रुपयांचा भंगार चोरी केल्याची घटना बुधवार सकाळी उघडकीस आली आहे. उकळी जुनाड वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे उपक्षेत्रीय प्रबंधक ओमप्रकाश विनायक फुलारे यांच्या तक्रारीवरून शिरपूर पोलिसांनी वेकोलीच्या एका अधिकाऱ्यासह दोघांवर गुन्हा दाखल केलाय. लाखो रुपयांचा भंगार चोरी प्रकरणात वेकोली अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचे उघड झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजता सुमारास डब्ल्यू सी एल उकळी विद्युत आणि यांत्रिकी विभाग उकळी येथील अंदाजे साडेनऊ टन वजनाचे जुने भंगार अंदाजे तीस हजार रुपये प्रति टन असे एकूण किंमत दोन लाख पंच्याऐंशी हजार भंगार लोखंडी माल आयशर वाहन क्रमांक एम एच चाळीस सी एम एकोणसत्तर अठ्ठावीस मध्ये यात कोणीतरी चोराने चोरून नेल्याचे लक्षात आले. डब्ल्यू सी एलचे गार्ड व एम एस एफचे गार्ड सदर आयशर वाहनाचा परिसरात शोध केला असता वाहन भालर येथे मिळाले. सुरक्षा रक्षकांनी वाहन चालक अतुल गजानन पिदुरकर राहणार कोलार पिंपरी तालुका वणी जिल्हा यवतमाळ यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की उकळी खाणीतील यांत्रिकी विभागाचे उपप्रबंधक अनुप कुमार साही यांच्या सांगण्यावरून लोडरच्या सहाय्याने भंगार ट्रकमध्ये लोड करून वणी येथील दीपक चौपाटी येथील सत्तार भाई दुकानाचे बोर्ड असलेल्या दुकानाच्या समोरील रोडच्या बाजूला त्यांनी उतरविला आहे. वाहन चालकाने दिलेल्या माहितीवरून डब्ल्यू सी एलचे गार्ड व एम एस एफचे गार्ड यांनी वणी येथे दीपक चौपाटी परिसरातून मुद्देमाल व वाहन ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन शिरपूर येथे जमा केले. फिर्यादी उपक्षेत्रीय प्रबंधक ओमप्रकाश विनायक फुलारे यांच्या तक्रारीवरून शिरपूर पोलिसांनी आरोपी उपप्रबंधक यांत्रिकी विभाग उकळी अनुप कुमार साही व वाहन चालक अतुल गजानन पिदुरकर राहणार कोलार पिंपरी तालुका वणी जिल्हा यवतमाळ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. वेकोलीतून भंगार चोरीच्या धंद्यात अनेकांचे हात आले. वणी तालुक्यात वेस्टर्न कोलफील्डच्या कोळसा खाणीतून भंगार चोरीचा एक मोठा नेटवर्क असून त्यामध्ये वेकोली अधिकाऱ्यांपासून तर भंगार खरेदीदार, राजकीय नेते व कार्यकर्त्यांचा सहभाग असल्याचे बोलले जात आहे. आज उघडकीस आलेल्या या प्रकरणामध्ये अनेक जण मॅनेज झाल्याची खमंग चर्चा आहे. Wani news express bureau report.